aloo bukhara sharbat किंवा प्लम सरबत. नमस्कार, Agri Smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम हेल्दी असं ज्यूस किंवा सरबत बनवणार आहोत, तो म्हणजे आलू बुखारचं सरबत किंवा ज्यूस. तर ह्याच्याने आपल्याला कॅलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते, त्यानंतर आपली जी भूक वाढण्यास मदत होते, प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत होते. त्यानंतर तुमची स्मरणशक्ती जर कमी होत असेल तर हे तुम्ही आलू बुखारचं सरबत किंवा ज्यूस प्यायलात तर तुम्हाला ते वाढवण्यास मदत होते. तर आपण आता वेळ न घालवता बनवूया सरबत किंवा ज्यूस. हे मी जे आलूबुखार घेतलेत हे मस्त असे नरम नरम घेतलेले आहेत. मग नरम जितके असतील तितके गोड पण लागतात आणि आपल्याला ज्यूस बनवताना मदत होते छान अशी. तर कडक असतील तर तुम्ही काय करणार आहात, पाच मिनिटाच्या ऐवजी दहा मिनिटं उकळवा आणि नरम असतील तर पाचच मिनिटं उकळवा. इथे गरम पाणी करून मी मस्त असे उकळून घेतलेले आहेत. तरी त्याची सालं आपोआपच स्वतःहूनच सुटायला लागलेली आहेत आणि आतून तो सॉफ्ट करतोय. पण कलर पहा किती मस्त सुटलेला आहे त्या ज्यूसला, कारण की चांगले जर आपण आलूबुखार घेतले तर त्याचा रंग एकदम मस्त येतो. आता इथे आपले झालेले आहेत आलूबुखार गार. त्याच्यानंतर ह्याच्यातली जी बी असते ती आपोआपच सुटते पहा. तर ती आलूबुखारमधल्या बिया सर्व मी काढून घेते. मी सहा आलूबुखार टाकले होते, ते काढून घेतलेल्या बिया आणि ह्याची जी सालं आहेत ती स्वतःहून बाजूला सटकली ती सुद्धा काढून घेते. पण ह्यामध्ये तुम्हाला ज्यूस न दिसता पल पल दिसत आहे, त्यामुळे आपण आता काय करणार आहोत, ह्यामध्ये टाकणार आहोत साखर टाकणार आहोत. जी साखर, कारण की आलूबुखार हे थोडेसे आंबट असतात, त्यामुळे ह्याच्यामध्ये साखर तर टाकायला हवीच. त्यामुळे साखर मी माझ्या चवीपुरती टाकलेली आहे. तुम्हाला जितकी गोड आवडते तितकं तुम्ही टाकू शकता. आणि हे आपण पाच ते सहा दिवसासाठी बनवू शकतो, त्यामुळे आपण घट्टच बनवणार आहोत. ह्यामध्ये काळं मीठ टाकायचं आहे, त्याच्याने चव ह्या ज्यूसला खूप छान येते. चवीपुरतं काळं मीठ टाकलेलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे काय करणार आहोत, एका ग्राइंडरच्या साहाय्याने छान असं मिक्सर ग्राइंडर फिरून ज्यूस तयार करून घेणार आहोत. ही साखरसुद्धा छान त्याच्यामागे विरघळेल आणि एकदम पातळ होईल आपलं, म्हणजे असं स्पंजी दिसणार नाही किंवा म्हणजे असं पल पल दिसणार नाही. यामध्ये टाकणार आहे बर्फाचे तुकडे. तुम्हाला किती आवडतात त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मी ह्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकले आहेत आणि ग्राइंडरला लावून घेते, मस्त असं ज्यूस तयार करून घेते. तुम्ही जर का ग्राइंडर मिक्सर नसेल तर तुम्ही असंच हाताने मिक्स करूनसुद्धा पिऊ शकता, पण मग ते खूप असं मॅश करावं लागेल, चाळणीने किंवा गाळणीने छान असं गाळून ते मग घ्यायचं आहे. आता इथे आपलं तयार झालेलं आहे ज्यूस किंवा सरबत, कसलं तर आलू बुखारचं सरबत. इथे पहा मस्त दिसत आहे, तयार करून घेतलेलं आहे.
आता इथे चाळणीच्या साहाय्याने मस्त असं गाळून घेऊया, म्हणजे ज्याच्यात राहिलेलं एखादा बारीक जरी साल असेल तरी ते निघून जाईल. इथे पहा, मी गाळणीच्या साहाय्याने हे केलेलं आहे, तरी थोडे बारीक बारीक त्याच्यामध्ये जी सालं होती ती त्याच्यामध्ये वरच्यावर राहिले आणि खाली जो राहिला आहे तो मस्त असा ज्यूस सरबत राहिलेला आहे घट्ट. आपण हा घट्टच घेतलेला आहे. तुम्ही ह्यामध्ये पाणी टाकायचे आहे. हा पाच सहा दिवस तुम्ही स्टोअर करूसुद्धा शकता. हा आपण पाणी टाकून मीठ साखर टाकून मस्त असा ज्यूस तयार करू शकतो. इथे मी घेतलेला आहे सब्जा. जो सब्जा बाजारामधनं विकत आणल्यानंतर अगदी वीस एक मिनिटांसाठी भिजत टाकायचा आहे आणि तो त्याच्यामध्ये टाकायचा. मग चव अप्रतिम येते, अगदी सुंदर येते. तर तुम्हाला आजचा जो सरबताची रेसिपी आहे किंवा ज्यूसची रेसिपी आहे आलूबुखाराची, ती तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणारे नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोच होतील. आणि असेच मस्त राहा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.